हॅलो फ्रेंड्स, तर चला पुन्हा माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण केळवणचा व्लॉग बनवत आहोत. माझ्या भाचीचं केळवण होतं, तर त्यानिमित्ताने आम्ही असं छान डेकोरेशन केलं होतं. तुम्ही पण नक्की बघा. तर केळवण तुम्ही बघा किती छान मी डेकोरेशन केलं आहे तिच्यासाठी. तसंच मी तुम्हाला सांगते केळवणाचं महत्त्व काय असते म्हणून. केळवण म्हणजे प्रेमाचा एक गोड घास, ज्याची गोडी आयुष्यभर जपण्याची परंपरा असते. भाचीबाईचे केळवण मी छान रांगोळी वगैरे काढली आहे. एखादी मुलगी एकदाची का सासरी गेली की तिच्या माहेरी येणं जाणं, भेटीगाठी खूप कमी होऊन जातात. त्यासाठी मुलगी सासरी जाण्याआधी तिला व तिच्या कुटुंबाला जेवणाचं आमंत्रण देतात आणि छान असा पाहुणचार करतात. त्याच निमित्ताने सर्वजण सर्वजण एकत्रसुद्धा येतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लग्नाच्या गडबडीतून लग्नघरातील लोकांना थोडासा आराम मिळतो, असं हे केळवण करण्यामागचं उद्देश असतं. तर तुम्हाला केळवणाचं महत्त्व समजलंच असेल. आणि बघा, मी असं केळाच्या पानावर तिच्यासाठी छान सगळं लिहिलेलं होतं, छान मॅसेजेस होते आणि तिच्यासाठी मी छान बासुंदी, भात, पोळी, भाजी, वरण, कढी असं सगळा स्वयंपाकाचा बेत केला होता. तसंच आमच्याकडचे सगळेजण आले होते. छान जेवण झालं, छान गप्पा गोष्टी सगळ्या झाल्या, सगळ्यांना छान वाटलं. तुम्ही बघाच पुढे. आणि लग्नाच्या धावपळीमध्ये ब्लॉग टाकायला थोडं लेट झालं, समजून घ्या. तर बघा. ही भाचीबाईची एंट्री बघा. तिला रांगोळी खूप आवडली होती. स्टार्टिंगच तिला खूप छान वाटलं. पहा तिच्या चेहऱ्यावर किती हसू आलं. मग मी तिला रोज देऊन एंटर केलं आतमध्ये, तिचं स्वागत केलं आणि ती पाटावर बसली. पहा, ती मला म्हणत होती की खूप छान केलं, खूप मस्त झालं, असं वगैरे आमचं बोलणं सुरू होतं. मग मी असं तिच्यासाठी सगळं पुरी सगळं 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 बनवलेलं होतं जेवण. तिने आणि आम्ही छान जेवण केलं. तिला पुन्हा मी औक्षण वगैरे केलं, तर ती मला म्हणत होती कितीदा औक्षण करशील म्हणून.
लग्नाचे छोटे छोटे व्हिडिओज मी लवकरच तुमच्यासमोर घेऊन येईल. वेळ तर काही मिळाला नाही, पण नक्कीच मी थोडे थोडे जेवढेही शॉर्ट्स व्हिडिओ आहे तुमच्याजवळ तुमच्यासमोर घेऊन येईल. बघा, मग आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. जेवण करताना स्नो बघा कशी मस्ती करत होती आणि डुगूलाही अशी त्रास देत होती, मोबाईल बघू नको असं म्हणत होती. आणि मग आमचं असं फोटो सेशन सुरू होतं. तर चला, भेटूया लवकरच एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.